नमस्कार. पावसाचा जोर कायम, आज या जिल्ह्यात जोरदार बरसणार, IMDचा येलो अलर्ट. राज्यात पावसाचा जोर ओसरला असला तरी विदर्भात, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने विदर्भातील आज काही जिल्ह्यात येलो अलर्ट दिला आहे. तर राज्यात पावसाचा जोर मराठवाडा येथेही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसतील. तर विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. पुणे वेधशाळेच्या माहितीनुसार गोव्यात पुढील 3 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव येथे आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाऱ्यासह, वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जना देखील राहण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा.